आज आपण बनवणार आहोत मस्त असा पटकन होणारा दाल तडका. तर भाजीला काही नसेल तर तुम्ही अशा प्रकारे तुरीची डाळ शिजवून त्याचा दाल तडका पटकन असा बनवू शकता. चपातीबरोबर किंवा घरात रोटी बनवली असेल किंवा भातासोबतसुद्धा खूप छान लागते. कधीकधी जास्त भूक नसेल तर असा दाल तडका आणि भात हा पटकन होतो. तर तुरीची डाळ मी एक वाटी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून कुकरमध्ये घालून घेते. त्याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालते. त्यानंतर एक छोट्या आकाराचा कांदा असा रफली चॉप केलेला आहे, परत टॅमॅटो घातलेला आहे अर्ध आणि 2 मिरच्या चिरून घातलेल्या आहेत. त्यानंतर हळद घालून घेते, मीठ घालून घेते आणि याच्या आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जास्त कुकरच्या शिट्ट्या करायच्या नाही, डाळीचा आपल्याला गाळ करायचा नाही. आता या डाळीमध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, जेणेकरून डाळीला खूप छान तिखटपणा येतो, चव खूप चांगली लागते. आता याच्या तडक्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर लसणाच्या पाकळ्या मी घेतलेल्या आहेत 15 ते 20, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत किंवा तुम्ही ठेचूनसुद्धा यामध्ये लसूण घालू शकता. त्याचसोबत यामध्ये 2 बेडगी मिरची घेतलेली आहे, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, हिंग, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने आणि जिरे, मोहरी आणि बेडगी मिरची पावडर. कुकर हा थंड झालेला आहे, उघडून पाहूया. तुम्ही पाहू शकता डाळ ही शिजली गेलेली आहे, पण त्याचा पूर्णपणे गाळ झालेला नाही. अशा प्रकारे आपल्याला डाळ ही शिजवून घ्यायची आहे, म्हणून कुकरच्या अगदी 2च शिट्ट्या आपल्याला करायच्या आहेत. तर अशा प्रकारे ही डाळ तयार झालेली आहे. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया, जेणेकरून आपल्याला याला तडका देणे अगदी सोपे जाईल. तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये सुद्धा याला तडका देऊन घेऊ शकता. पाणी घालून घ्यायचे, मी थोडंसं कुकरमध्येच पाणी घालून घेते, जेणेकरून कुकरला लागलेली डाळसुद्धा यामध्ये निघून जाईल आणि यामध्ये ओतून घेऊया. आपल्याला जशा प्रकारे दाल तडका हवा आहे घट्ट पातळ, त्यानुसार पाणी घालून घेऊया. दाल तडका हा घट्टच असतो. आता हे गॅसवरती ठेवूया, गॅस चालू करूया. थोडीशी उकळी आणून घ्यायची आहे याला. त्यानंतर दुसरीकडे आपल्याला तडका पॅनमध्ये किंवा मी इथे छोटंसं पातेलं वापरलेलं आहे, त्यामध्ये 2 पळ्या तेल घालून घेतले. आता तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरे घालून घ्यायची आहे अर्धा चमचा. जिरेही छान तडतडले गेले की त्यामध्ये आपण जो लसूण चॉप करून ठेवलेला होता, एकदम बारीक बारीक तुकडे करून घेतलेले होते किंवा तुम्ही ठेचूनसुद्धा यामध्ये लसूण घालू शकता, तो घालून घेऊया. त्याचबरोबर कढीपत्त्याची 7-8 पाने घालून घ्यायची आहेत आणि थोडासा हिंग घालून घ्यायचा आहे. आता हा लसूण लाल होईपर्यंत आपल्याला हा या तेलामध्ये छान तळून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये बेडगी मिरच्या टाकत आहे 2, ह्या कट करून घेतलेल्या आहेत मी, ह्यासुद्धा छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत.
जेणेकरून या बेडगी मिरचीचा फ्लेवर या तेलामध्ये उतरला जाईल आणि लसणाचा फ्लेवरसुद्धा या तेलामध्ये उतरला जाईल. तर बेडगी मिरचीसुद्धा छान फ्राय झालेली आहे. आता गॅसची फ्लेम पूर्णपणे बंद करायची आहे. गॅस पूर्णपणे बंद केल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला बेडगी मिरची पावडर टाकायची आहे कलरसाठी, जेणेकरून आपण ज्या वेळेला डाळीवर तडका मारला जाईल त्यावेळेला डाळ ही खूप छान दिसेल. आता गॅस बंद केल्यावरच आपल्याला मिरची पावडर टाकायची आहे, नाहीतर मिरची पावडर ही करपू शकते. आता हा तडका तयार झालेला आपल्याला या डाळीवर घालून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवायचे आहे पटकन, जेणेकरून त्याचा जो धूर आहे तो बाहेर येऊ नये आणि तडका छान डाळीला बसला जावा. आता गॅसची फ्लेम ही मी बंद केलेली आहे. तर थोड्या वेळाने आपण झाकण काढून पाहूया. तर पाहू शकता डाळ किती मस्त तयार झालेली आहे. आपला डाळ तडका तयार झालेला आहे. तर तुम्हीही असंच भाजीला काही घरात नसेल तर असा अगदी सोप्या पद्धतीने अगदी 10 मिनिटात तयार होणारा दाल तडका घरच्या घरी करू शकता. तर हा दाल तडका भाताबरोबर अतिशय सुंदर लागतो किंवा तुम्ही चपातीबरोबर किंवा घरात रोटी जर तुम्ही बनवली असेल तर त्याच्यासोबतही खूप छान लागतो. तर अशाच प्रकारे तुम्हाला ही जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मिळेल. चला तर मग एन्जॉय करूया आपला दाल तडका आणि भात आणि सोबतीला पापड आणि लोणचं. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपींसोबत, तोपर्यंत धन्यवाद.